हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओच्या एंडला याचं उत्तर दिलेलं आहे ते नक्की एकदा क्रॉस चेक करा. बघा काय गणित दिलेलं आहे. एका घनाची बाजू 4 मीटर आहे, ती दुप्पट केली तर त्याचे घनफळ किती पटीने वाढेल असा प्रश्न दिलेला आहे. हा प्रश्न मुंबई पोलीस शिपाई भरती जी मागच्या वर्षी झालेली आहे 2023ला, त्यामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. बघा काय दिलेलं आहे. पहिले तर तुम्हाला दोन गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे याच्यामध्ये. घनाचे घनफळ म्हणजे काय, म्हणजे घनाचे घनफळाचं सूत्र माहिती पाहिजे. तर घनाचे घनफळ, तर पहिले तर तुम्हाला घन काय असतो ते माहिती करून घ्या. हा जर आपण काढली ही डायग्राम तर ही 2 डायमेन्शनल फिगर म्हणतात त्याला, म्हणजे याला 2D figure म्हणतात. तर ह्या 2Dमध्ये काय असतं, फक्त तुम्ही क्षेत्रफळ काढू शकता, याचं घनफळ काढू शकत नाही. 2D डायग्रामचं नेहमी क्षेत्रफळ निघतं, जसं की याची लांबी रुंदी, लांबी गुणीला रुंदी, क्षेत्रफळ म्हणजे ह्याच्या आतमधली बाजू, ह्याच्यामध्ये जेवढं काही बसेल ते क्षेत्रफळ झालं. ह्याच्याच उलट घनफळ काय असतं, तर घनफळ ह्याच्यापेक्षा जास्त मोठं असतं आणि त्याला 3D डायग्राममध्ये बसतं. 3D म्हणजे कसं की एखादा घन घेतला, तुमच्या हातातला आता सध्या हातात असलेला मोबाईल हा सुद्धा काय आहे, एक प्रकारचा घनच आहे. ह्याच्यामध्ये एक बॉक्स समजून घ्या तुम्ही, हा बॉक्स आहे, ह्याला 3 डायमेन्शन्स असतात, म्हणजे एक लेंथ असते, एक ही ब्रेड्थ म्हणून घ्या तुम्ही किंवा हाईट म्हणा हिला, ही एक लेंथ असते आणि एक ब्रेड्थ असते. हाईट, ही हाईट झाली, ही हाईट, ही हाईट, हे काय असतं, हे कॉमन असतं, म्हणजे हाईट सेम राहते. ही लेंथ, ही लेंथ, ही लेंथ, ही लेंथ कॉमन राहते. तर ही ब्रेड्थ, ही ब्रेड्थ, ही ब्रेड्थ आणि ही ब्रेड्थ, ज्याला आपण रुंदी रुंदी म्हणतो, याला हाईट उंची उंची म्हणतो, ही उंची, ही उंची, ही उंची, ही लांबी, ही लांबी, असं लांबी रुंदीचा हा 3D diagram होतो. तर घनफळ म्हणजे काय, ह्याच्या आतमध्ये जेवढं काही व्हॉल्यूम बसेल, म्हणजे याच्या आकारमान याच्या आतमध्ये जे काही बसेल, समज तुम्ही एखादा मग वगैरे काही घेतला किंवा कॅन घेतली किंवा सिलेंडर घेतला, तर त्याच्या आतमध्ये जेवढे काही स्पेस असतो, म्हणजे जागा असते ज्याच्यामध्ये तुम्ही द्रव किंवा काही पण भरू शकता, ते असतं ॲक्च्युली घनफळ. आणि पृष्ठफळ काय असतं, तर वन साईडचं कुठलं तरी एक पृष्ठफळ असतं, म्हणजे एकाच एरिया, पृष्ठफळ म्हणजे एक प्रकारे क्षेत्रफळ असतं. तर क्षेत्रफळ कसं, तर एकाच बाजूचं भागाचं क्षेत्रफळ असतं. तर इथे घनाचे घनफळ विचारलं आहे, म्हणजे व्हॉल्यूम विचारलेलं आहे तुम्हाला किंवा आकारमान विचारलेलं आहे. इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर क्यूबचा व्हॉल्यूम विचारलेला आहे तुम्हाला, किंवा दिलेलं आहे बाजू किती दिलेली आहे, एक बाजू दिलेली आहे 4. आता क्यूब म्हणजे काय, हा तर लांबी हा एच हाईट उंचीसाठी, ही लेंथ आणि ही ब्रेड्थ असते म्हणजे रुंदी असते. तर ही LBH झालं. तर क्यूबमध्ये काय असतं, ह्या तिन्ही बाजू समान असतात, म्हणजे हा जो आहे, ही जी उंची आहे ती एच असणार, ही जी लांबी आहे ती पण एच एकच सेंटीमीटरची असणार आणि ए पण सॉरी उंची आणि रुंदी पण ही एचीच असणार. म्हणजे सगळ्या 6 बाजू आहेत ह्या सगळ्या एच्या असणार. तर घनाचे घनफळ काय असतं, हे जर तुम्ही काय म्हणतात याला, ह्या डायग्रामला जर बघितलं, याला तिन्ही वेगवेगळे आहेत, तर ह्याचं L into B into H हे घनफळ होईल. तर क्यूब किंवा घनाचे घनफळमध्ये हे काय येईल, एचा घन, किंवा तुम्ही असं म्हणू शकता ए गुणिला ए गुणिला हा ए, तर एचा घन येतो. कारण की इथे एल पण ए आहे, बी पण ए आहे आणि एच पण ए आहे. तिन्हीचा जर गुणाकार केला तर हा काय येईल, एचा घन येईल. म्हणजे हा झाला घनाचे घनफळ. हे झालं तुमचं मेन घनाच्या घनफळाचे सूत्र. आता याच्यामध्ये तुम्हाला काय आहे, तुम्हाला दिलं आहे की जर तुमची बाजू ए ही काय केली, दुप्पट केली म्हणजे 2a केली. आता घनाचं घनफळ किती होणार होतं, एचा घन होणार होता. आता किती होईल, 2 एचा घन होईल. म्हणजेच किती होईल, 2चा घन केला तर हा 8 येतो, एचा घन केला तर एचा घन येतो. म्हणजे पहिले एचा घन येणार होता, आता किती येतो, 8a घन येणार आहे. ए घन ए घन कॉमन आहे. जो ॲक्च्युअल घनफळ येणार होतं त्याच्या किती पट झालेला आहे, तर 8 पटीने हे काय झालेलं आहे, घनफळ वाढलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं उत्तर आहे. इथे आपण 59 रुपयामध्ये विद्यार्थ्यांसाठी फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल करून देत आहे. तुम्ही फक्त माझ्या यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हे व्हिडिओज अवेलेबल करून दिल्या जातील. म्हणजे मेंबरशिप पॅनलमध्ये तुम्हाला ते व्हिडिओज अवेलेबल होतील. प्लस ह्याच्यासोबत अजून एक गोष्ट मी जे माझे 59 रुपयाची मेंबरशिप घेतील त्यांना डाऊट्स अँड सोल्युशनसाठी एक ग्रुप बनवलेला आहे टेलिग्रामवरती, @ganitachganit1 असं सर्च करायचं आहे. इथे 1 आहे, गणितच गणित 1 असं सर्च करायचं आहे टेलिग्रामवरती. तिथे तुम्हाला मॅथ्सचा ग्रुप भेटेल, गणिताचा ग्रुप भेटेल, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा. तुम्हाला व्हिडिओज जर अवेलेबल असतील माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर तुम्हाला व्हिडिओद्वारे याचं शंका निरासन मिळेल. आपल्या यूट्यूब चॅनलला 1500पेक्षा जास्त व्हिडिओज अवेलेबल आहे, तर आजच ह्या संधीचा फायदा घ्या. नेक्स्ट महिन्यापासून याची फीस मी 199 रुपये करणार आहे. धन्यवाद.